राजाघडा मोडीन साठी swanand news ला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करा. उलासनगरच्या नेताजी चौकातील आईस्क्रीमचं दुकान अज्ञात चोरट्यांनी मध्यरात्री फोडल्याची घटना घडली आहे. 28 हजारांची रोख रक्कम लंपास केली आहे. ही संपूर्ण घटना दुकानात लावलेल्या सीसीटीव्ही कॅमेरात कैद झाली आहे. आता या प्रकरणी हिललाइन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे तपास करत आहेत. साई आर्केड इमारतीत आशा आईस्क्रीम नावाचं दुकान आहे मध्यरात्री दोन अज्ञात चोरट्यांनी दुकानाचं शटर वाकवून आत प्रवेश केला आणि दुकानात ठेवलेली अठ्ठावीस हजारांची रोख रक्कम लंपास केली आहे ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेरात कैद झाली असून पोलिसांनी तपास सुरू केलाय चोरी हुई अठ्ठावीस हजार पाचशे तीन बज के मिनिट मे दो लडके आय सलिया लेकर वे पिशे का शटर तोडाय गला तोड के पैसे लेकर गे आपकी का, क्या दुकान है और है? मेरी दुकान नेताजी पे साई मार्केट में आशा शिवसार होटल के बाजू में आपने इसके कोई की है? की है, साप साप, साप के पास गए थे उन्होंने एन करवाई है बोले हम लोग तपास कर रहे है। आपके दुकान पर सीसी फुटनेस भी आई है दो चोर आए सी सी आपने पुलिस को क्या कहा बोले हम लोग कार्रवाई कर रहे हैं। आकाश सार ने स्वान मीडिया उल्लासनगर ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा